जय शिवराय मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली महत्त्वपूर्ण योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी pm kisan yojana, तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली महत्त्वपूर्ण योजना म्हणजे namo shetkari yojna. आणि या दोन्ही योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक सहा प्लस सहा असे बारा हजार रुपये दिले जातात. तर मित्रांनो, याच्याच अंतर्गत तुम्ही पाहिलेच असाल की pm kisan योजनेचा लाभ घेत असणाऱ्या ज्या काही व्यक्ती येतात तर त्यांचा जर विचार करायला गेला तर एकूण शहाण्णव लाख एवढे हे शेतकरी याच्या अंतर्गत याचा लाभ घेत असतात. परंतु राज्य शासनाच्या माध्यम किंवा केंद्र शासना माध्यम केंद्र शासनाच्या माध्यमातून बरेच शेतकरी याच्यामधून अपात्र केले होते. तर त्यांचं मुख्य कारण असं होतं, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा काही शेतकऱ्यांचा ई के वाय सीचा प्रॉब्लेम असेल किंवा काही शेतकऱ्यांचा आधार बँक लिंकचा प्रॉब्लेम असेल, तर अशा प्रॉब्लेममुळं राज्यातील बहुतांश शेतकरी याच्या अंतर्गत अपात्र केले होते. तर जे काही उर्वरित जे काही पात्र अपात्र असलेले शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं काम करायचं आहे, जेणेकरून तुम्ही जर हे काम केलं तर तुमचा जो काही येणारा हप्ता असेल किंवा तुमची जी काही लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी दूर होणार आहे. कारण की तुम्ही पाहिलेच असाल पीएम किसानच्या अंतर्गत अपात्र झालेले शेतकरी त्यांचं जर मुख्य कारण पाहायला गेलं तर या ठिकाणी लँड सीडिंग अर्थातच तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन तर काही शेतकऱ्यांचं अपूर्ण झाल्यामुळं ते शेतकरी याच्यामधून ॲटोमॅटिक अपात्र झाले होते. याच्यामध्ये तुम्ही पाहिलेच असाल pm kisan योजनेच्या अंतर्गत बहुतांश जे काही लाभार्थी येतात तर ते लाभार्थी बोगस आहेत, ज्यांच्या नावानं सातबारा नसून देखील ते शेतकरी याचा लाभ घेत असतात आणि ज्या शेतकऱ्यांचं ज्या नावानं सातबारा असून देखील ते शेतकरी याच्या अंतर्गत अपात्र केले होते. तर या संपूर्ण प्रोसेसला कुठेतरी आळा बसावा याच्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली महत्त्वपूर्ण योजना म्हणजे ॲग्रीस्टॅक योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत जे काय देशातील एकूण तेवीस राज्यांना याच्यासाठी सहमती दिलेली आहे आणि याच्या अंतर्गत एक महत्त्वाचं तुम्हाला काम करायचं आहे म्हणजे तुमच्या सातबाऱ्याला आधार लिंक करायचं आहे. तर याच्यासाठी तुम्हाला फार्मर युनिक कार्ड हे काढायचं आहे आणि हे कार्ड काढण्यासाठी तुमच्याकडे सातबारा असणं आवश्यक आहे. आणि जर तुमच्याकडे सातबारा असेल तर तुमची तुमच्या आधार कार्डाला डायरेक्ट सातबारा ही लिंक होणार आहे. त्याच्यामुळं राज्यातील जे काही बोगस लाभार्थी येतात तर ते बोगस लाभार्थी याच्यामधून ॲटोमॅटिक अपात्र केले जाणार आहेत. आणि जे काही रेग्युलर असणारे शेतकरी तर ज्यांच्या नावानं सातबारा आहे तरी पण ते शेतकरी लँड सीडिंगच्या प्रॉब्लेममुळे अपात्र केले होते. तर अशा सर्व शेतकऱ्यांना एक मोठी संधी असणार आहे. तर जे शेतकरी लँड सीडिंगच्या अंतर्गत अपात्र झाले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र काढून घ्या, जेणेकरून तुमच्या आधार कार्डाला तुमच्या सातबाराला आधार लिंक दोन्ही मॅच होईल. आणि हे झाल्याच्यानंतर तुम्हाला जो काय येणारा हप्ता असेल पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता, त्याच्यानंतर namo shetkari योजनेचा सातवा हप्ता, तर हा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. कारण की त्याचं कारणच मुख्य कारण असं आहे की याच्या अंतर्गत पीएम किसानचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे सातबारा असणं गरजेचं आहे आणि तुमच्या आधार कार्डाला जर सातबारा लिंक असेल तर ॲटोमॅटिक तुमचा प्रॉब्लेम या ठिकाणी दूर होऊ शकतो. त्याच्यामुळं जे शेतकरी याच्या अंतर्गत अपात्र झाले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली नोंदणी करून घ्या. आणि याच्या अंतर्गत फक्त pm kisan yojana आणि namo shetkari yojna या दोनच योजना नव्हे तर तुम्हाला फार्मर युनिक कार्ड अर्थात शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र याच्या अंतर्गत तुम्हाला डी बी टीच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल, त्याच्यानंतर ठिबक असेल, तुषार असेल, जे काही योजना आहेत तर या संपूर्ण योजनासुद्धा तुम्हाला याच्याच अंतर्गत देण्यात येणार आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला नवीन पीक कर्ज काढायचं असेल तर हे सुद्धा तुम्हाला या कार्डाच्या आधारे देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे जे काय उर्वरित शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपली नोंदणी केली नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली नोंदणी करून घ्या. आणि ही नोंदणी तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणावर तुमची नोंदणी पूर्ण करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही नोंदणी करत असताना तुम्हाला एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की तुमच्या नावाने जेवढे काय गट असतील तर ते संपूर्ण गट त्या कार्डाच्या अंतर्गत आले पाहिजे. जर तुमचे एकापेक्षा जर दो, दो, दुसऱ्या गावामध्ये जमीन असेल तर ती सुद्धा तुम्हाला त्या एकाच कार्डामध्ये सहभागी करायचं आहे. त्याच्यामुळं आपला कोणताही गट किंवा कोणतीही सातबारा असेल तर ती न चुकता किंवा न विसरता त्या कार्डामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे, तरच तुमचे हे कार्ड या ठिकाणी सक्सेस होणार आहे आणि तुम्हाला जे काय योजना येणाऱ्या असतील तर या कार्डाच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आता याच्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येत आहे, ती म्हणजे की ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड अपडेट नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीला सामोरं जा जावं लागत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नसेल असे सुद्धा शेतकरी ब बरेच आहेत. त्याच्यामुळं राज्यातील जे काही शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम येत आहे की का कार्ड काढताना, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले आधार कार्ड अपडेट करून घ्या. आणि आधार कार्ड अपडेट करत असताना तुम्ही त्या आधार सेंटरवाल्याला सांगा की मला पी एम के जे काय कार्ड काढायचं आहे फार्मर युनिक कार्ड, तर याच्यासाठी मी आधार कार्ड अपडेट करत आहे, तर त्या ठिकाणी तुमची अडचण दूर होऊ शकते आणि दोन ते तीन दिवसामध्ये हे तुमचं आधार कार्ड अपडेट होऊ शकतं. आणि हे आधार कार्ड अपडेट झाल्याच्यानंतर तुम्हीसुद्धा हे कार्ड काढू शकता. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. याच्यानंतर तुम्हाला जर याच्याविषयी काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह व्हिडिओसह. धन्यवाद.